आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. कर्करोगाच्या जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत Cow Dignity and Farmers Progress Foundation या संस्थेच्या वतीने पुण्यात राबवण्यात आलेल्या कॅन्सल द कॅन्सर या 3 दिवसीय उपक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळाला. या मोफत कॅन्सर तपासणी शिबिरात एकूण 235 नागरिकांनी तपासणी केली. या तपासणीसाठी महालॅब्स आणि DKMS यांचे सहकार्य लाभले. तसेच ओम ब्लड बँकेच्या साहाय्याने रक्तदानात एकूण 35 रक्तपिशव्यांचे संकलन झाले. कर्करोग जनजागृतीसाठी आयोजित केलेल्या परिसंवादामध्ये मुंबईचे प्रसिद्ध डॉक्टर पियुष सक्सेना यांनी क्लिन्झिंग थेरपीचा प्रयोग करून आपले आरोग्य कसे सुरक्षित ठेवू शकतो यावर मार्गदर्शन केले. तर सुरेश सपकाळ आणि हर्षदा टेमघरे यांनी कॅन्सरने होणारा त्रास या विषयावर प्रकाश टाकला. या सत्राला Cow Dignity and Farms Progress फाउंडेशनचे अध्यक्ष सूर्या पुजारी, व्यवसाय मार्गदर्शन SS Sawant, Shweta Jaju, बाल भाकरे, प्रणव थोरात उपस्थित होते. क्लिन्झिंग थेरपी विषयी बोलताना डॉक्टर सक्सेना म्हणाले, आपण जगाला बदलू एवढी क्षमता आपल्यामध्ये नसली तरीही आपण स्वतःला नक्की बदलू शकतो. आपली प्रत्येक गोष्ट आपल्या हातात आहे. निरोगी जीवन पाहिजे असेल तर जास्त मेहनत करायची गरज नाही, फक्त पण नैसर्गिक कृत्य करू नका. पूर्वी मनुष्य जंगलात राहायचा, निसर्गाने जे दिलं त्यातच उदरनिर्वाह करायचा, त्यामुळे स्वस्थ राहत असे. जर आपण देखील नैसर्गिक गोष्टींचा उपयोग करायला लागलो तर आपलं स्वास्थ्य निरोगी राहिल्याशिवाय राहणार नाही. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.